नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये आज मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव कुठे मिळाला आहे? लातूर असेल, अकोला असेल, जालना असेल, वाशिम असेल, अमरावती असेल. आज सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे चार हजार आठशे रुपये लातूरवर, त्याचबरोबर वाशिम असेल, त्याचबरोबर अमरावती असेल, या सर्व ठिकाणी चार हजार सातशे चार हजार आठशे रुपयापर्यंत सोयाबीन चांगल्या क्वालिटीचा बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्रात सोयाबीनचा गेल्या काही दिवसामध्ये बाजारभाव जो कमी झालेला होता, आता बाजारभाव वाढायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रात आज सर्वाधिक अठ्ठेचाळीस एकोणपन्नास रुपयापर्यंत बाजारभाव गेला आहे. येत्या काही दिवसामध्ये पन्नास पंचावन्न रुपयापर्यंत सोयाबीन बाजारभाव जाणे शक्य आहे. महाराष्ट्रात आज लातूर असेल, वाशिम असेल, अमरावती असेल, उमरेड असेल, त्याचबरोबर अहमदपूर असेल, या सर्व ठिकाणी चार हजार पाचशे, चार हजार सहाशे, चार हजार सातशे, चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील आजचा सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्रात आवक आज सर्वाधिक जास्त होती ती लातूर या ठिकाणी, त्याचबरोबर अकोला, वाशिम, अमरावती, नागपूर या ठिकाणी सुद्धा चांगली आवक होती. अकोला मार्केटमध्ये आठशे अडुसष्ट क्विंटल आवक आली आहे. चार हजार ते चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आजचा अकोला सोयाबीन मार्केट रेट सरासरी दर जो आहे चाळीस ते सत्तेचाळीस रुपये अकोला मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर अमरावती दोन हजार तीनशे सदोतीस क्विंटल अवकाळी चार हजार पन्नास ते चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये सरासरी दर चाळीस ते शेहेचाळीस रुपये आपल्याला अमरावती शहरामध्ये पाहायला मिळते. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट आहे अहमदपूर मार्केट, पाचशे बारा क्विंटल अवकाळी चार हजार ते चार हजार सातशे तीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला अहमदपूर मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे अहमदपूरमध्ये चाळीस ते सत्तेचाळीस पॉईंट तीन रुपये पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट आहे वाशिम मार्केट, अठराशे क्विंटल अवकाळी चार हजार शंभर ते चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वाशिम शहरामध्ये सरासरी दर एक्केचाळीस ते सत्तेचाळीस रुपये आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर लातूर पाच हजार सहाशे तीस क्विंटल अवकाळी चार हजार ते चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये सरासरी दर चाळीस ते अठ्ठेचाळीस रुपये आपल्याला दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जर बघितला तर महाराष्ट्रामध्ये सरासरी बाजारभाव चाळीस ते अठ्ठेचाळीस रुपये सर्वीकडे पाहायला मिळतो. यामध्ये पहिले मार्केट अहिल्यानगर बेचाळीसशे, माझगाव शेहेचाळीसशे, मानोरा सत्तेचाळीसशे, मोर्शी चौवेचाळीसशे, राहता चार हजार पाचशे, तुळजापूर चार हजार सहाशे, अमरावती चार हजार सहाशे, मेहकर चार सातशे, शिरूर चार तीनशे, लातूर चार सातशे सोळा, लातूर मुरुड चार दोनशे नव्वद, जामखेड चार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. या पद्धतीने आजच्या मितीला महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट रेट आहे. महाराष्ट्रातील मार्केटचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला जर तुम्ही नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. सावनेर चार तीनशे, त्याचबरोबर गेवराई चार सहाशे, नांदगाव चार तीनशे, अहमदपूर चार सातशे, चार आठशे, गौरव शेजानी चार सहाशे, सिंधी सेलू चार पाचशे, मुरुम चार पाचशे रुपये, निलंगा चार सातशे रुपयाप्रमाणे बाजारभाव आहे. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे top soybean market rate. Video आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी चॅनलला कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत.